शिवराय, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊसाहेब, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अवघ्या 1.5 दिवस शाळेत जाऊन प्रचंड अशी ग्रंथसंपदा निर्माण करणारे आमचे अण्णाभाऊ साठे, ज्यांच्यामुळं तुमची आमची मुलं आज आपण बोलण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त झाला, ते भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तमाम महामानवाला विनम्र अभिवादन करतो. त्यासोबत ज्यांच्यामुळं या संपूर्ण मराठा समाजाला एकत्र करणारा एक धागा आपल्याला मिळाला, तो मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. खरं म्हणजे मराठा समाजाच्या बद्दल भावना व्यक्त करत असताना लहानपणापासून आपण ऐकतो की आपला समाज म्हणजे खेकड्याच्या पद्धतीचा समाज आहे. खेकडे जर एकत्रित केले आणि एखाद्या बकेटीमध्ये टाकले तर त्याला कुठं बांधून ठेवायचं काम नाही, बंद करायचं काम नाही. एक खेकडा जर वरती जायला लागला तर दुसरा खेकडा त्याला खाली ओढतो. अशा स्वरूपाचा आपण लहानपणीपासून ऐकत आलो होतो. परंतु हे चित्र 100% खोटं आहे हे दाखवून कोण दिलं असेल तर ते मनोज पाटील जरांगे यांनी दाखवून दिलेलं आहे. मराठा आरक्षणाचा लढा गेल्या जवळपास 80च्या दशकापासून मराठा समाज अतिशय प्रकर्षानं लढतोय. थोडंसं यश जवळ आलं की पुन्हा ते समाजाला हुलकावणी देतं. अशा पद्धतीनं तो संघर्ष करत करत आज आपण या टप्प्यावर येऊन थांबलेलो आहे. आणि या आता आपल्या या नव्या शतकामध्ये आपल्याला एक चांगला प्रामाणिक माणूस, सच्चा मराठा योद्धा लाभला आणि त्यांनी सांगितलं की मी मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि काही राजकीय लोक असं सांगत होते की मी मराठ्याच्या आरक्षणामध्ये खुटा गाडून ठेवला, तो खुटा उपटून टाकण्याचं काम कोण केलं असेल तर ते मनोज पाटील जरांगेंनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा हा लढा सुरू झाला, गेल्या 5 महिन्यापासून तीव्रतेने आपण बघतोय मनोज पाटील जरांगे कोण आहे, मनोज जरांगे कोण आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती नव्हतं. परंतु अनेक वर्षापासूनचा लढा ते अतिशय प्रामाणिकपणे समाजासोबत राहून लढत होते. समाज पाठीमागे येतो की नाही येत याची सुद्धा त्यांनी कधी विचार केला नाही, कल्पना केली नाही, कधी हार मानली नाही आणि आपला लढा चालू ठेवला. आणि असाच लढा सुरू असताना त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. ही सुरुवात केल्याच्या नंतर आपल्या जालना जिल्ह्यामध्ये या सरकारचा शासन आपल्या दारी हा एक कार्यक्रम होणार होता.
त्या कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये म्हणून आपल्या समाजातले पूर्वीच्या काळामध्ये काही लोकांनी आरक्षणासाठी काम केलं असेल, ते आता सरकारसाठी काम करत होते. त्या लोकांनी सांगितलं की मनोज जरांगेच्या पाठीमागं कोणी नाही, तुम्ही त्यांना उचलून घ्या. ठरल्याप्रमाणे त्या ठिकाणी पोलीस गेले, फौज फाटा घेऊन गेले आणि ज्यावेळेस फौज फाटा घेऊन गेले त्यावेळेस तिथं आपल्या मराठा समाजाच्या माता भगिनी हरिपाठ म्हणत होत्या. सगळा समाज, लहान मुलं तिथं खेळत होती आणि त्या परिस्थितीमध्ये या सरकारनं आपल्या ज्या माता माऊल्या होत्या त्यांच्यावर अमानुषपणे लाठीचार्ज केला. लाठीचार्ज करूनच ते थांबले नाही, त्यांनी गोळीबार सुद्धा केला. आमच्या मराठा समाजाच्या काही तरुणांना गोळ्या इतक्या लागल्या की त्या छत्रपती संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्या गोळ्या आपल्याला काढता आल्या नाही, तर त्यांना मुंबईच्या दवाखान्यामध्ये नेण्यात आलं आणि जवळपास एका महिन्याच्या नंतर त्यांच्या शरीरातले छर्रे काढण्यात आले. आणखी सुद्धा काहींच्या शरीरामध्ये ते छर्रे तसेच आहेत. अशा पद्धतीचा हा लढा लढल्या गेला. त्यावेळेस तात्कालीन त्यावेळेसच्या लोकांनी सांगितलं गेलं, सुरुवातीला त्या गृहमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही कोणतेही आदेश दिले नव्हते. नंतर सांगितलं की सौम्य लाठीमार करायला सांगितला होता. त्याच्यानंतर सांगितलं की आम्ही गोळीबार केला नाही. त्याच्यानंतर परत सांगितलं की आम्ही प्लास्टिकच्या गोळ्या मारल्या होत्या, रबरच्या गोळ्या मारल्या होत्या. आणि रबरच्या गोळ्या जर मारल्या होत्या तर जे छर्रे त्या आमच्या भावंडांच्या शरीरामध्ये निघले ते नेमके कोणी मारले होते याचं उत्तर सुद्धा या सरकारनं दिलं नाही. परंतु आपल्यासाठी लढणारा जो मराठा योद्धा होता तो कोणत्याही परिस्थितीत डगमगणारा नव्हता, मॅनेज होणारा नव्हता. ज्या ज्या वेळेस सरकारचे प्रतिनिधी त्यांच्याकडे आले असतील आणि मग ज्यावेळेस गोळीबार झाला, सगळा मराठा समाज एकवटला, गावागावामध्ये आंदोलन सुरू झाले, रस्त्यावर लोक उतरले आणि ज्यावेळेस मोठ्या पातळीवर मराठा समाज एकत्रित झाल्याचं त्यांना दिसायला लागलं तर त्यावेळेस कुठेतरी सरकार 3-4 दिवसानंतर थोडंसं जागी झालं आणि मग त्यांचे शिष्टमंडळ यायला सुरुवात झाली. शिष्टमंडळ आल्याच्या नंतर मराठा समाजाचा हा एकमेव मराठा योद्धा असा होता की तो सांगत होता की तुम्हाला ज्या काही चर्चा करायच्या आहे तर त्या माझ्या समाजासोबत करा, एकट्यामध्ये बंद खोलीत आणि कानामध्ये माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करू नका. काही लोकांनी त्यांच्या कानात बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की समोर कॅमेरा आहे, समोर माईक आहे, तुम्हाला जे काही सांगायचंय माझा समोर बसलेला समाज आहे, त्या समाजासोबत चर्चा करा, समाजासोबत बोला.
खरंच तुम्हाला सांगतो, जर या पद्धतीनं ते वागले नसते तर ह्या लोकांनी बाहेर येऊन आपल्याला सांगितलं असतं की मनोज जरांगे मला मंत्रीपद मागत होते, मनोज जरांगे मला आमदारपद मागत होते, मनोज जरांगे मला पैसे मागत होते. ह्या सगळ्या हे काय करू शकतात आणि कोणत्या थराला जाऊ शकतात हे मनोज जरांगेंना चांगलं माहिती होतं. तो पट्टीचा पैलवान होता, कसलेला होता, भलेही शिक्षण कमी असेल परंतु समज खूप मोठी होती. त्यांनी ह्या गोष्टी हेरल्या होत्या. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक युद्धांमध्ये युक्ती वापरली, त्याच पद्धतीची ही युक्ती होती की तुम्हाला ज्या काही चर्चा करायच्या आहे तर त्या समाजासमोर करा. पर्यायानं काय झालं, मनोज पाटलांना कोणत्याही पद्धतीनं त्यांना बदनाम करता आलं नाही, त्यांच्या विरोधात षडयंत्र रचता आलं नाही. जी काही चर्चा करायची होती ती समाजासोबत केल्यामुळं माध्यमाच्या माध्यमातून आपल्याला टीव्हीवर सगळं कळत होतं, वर्तमानपत्रात आपल्याला कळत होतं. आणि अशाही पद्धतीमध्ये सरकारने त्यांना सांगितलं की तुम्ही जो आम्हाला वेळ देताय तर 3 दिवसामध्ये आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही, त्याच्यामुळं आम्हाला जास्तीचा वेळ दिला पाहिजे. किती वेळ पाहिजे? त्यांनी सांगितलं आम्हाला 30 दिवस वेळ पाहिजे. मराठा समाज हा कसा आहे, दिलदार आहे. आणि दिलदार असल्यामुळं तुम्ही बघा, आपल्या शेतामध्ये आपण भाकरी खात असलो, शेजारून जर कोणी अनोळखी माणूस जरी दिसला तरी आपण त्याला म्हणतो जेवण करा. एवढंच नाही तर एखादा मुका प्राणी सुद्धा जवळ आला, शेवटचा घास बाकी आहे आणि मुका प्राणी एखादा कुत्रा जरी जवळ आला तर तो घास आपण खात नाही, त्या कुत्र्याला टाकतो. म्हणजे दुसऱ्याला देणारा समाज, दिलदार समाज जर कोणता असेल तर तो मराठा समाज आहे. आणि मग ज्यावेळेस 30 दिवस मागितले तर मनोज पाटलांनी सांगितलं, जर तुम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचंय तुम्हाला 30 दिवसाचा वेळ पाहिजे, 30 दिवस नाही मी 40 दिवस देतो. 40 दिवस दिल्याच्या नंतर सुद्धा या सरकारच्या कोणत्याही हालचाली होत नव्हत्या. आपण मोठ्या पातळीवर गावागावामध्ये आंदोलनं सुरू केली, गावागावामध्ये आमरण उपोषणं सुरू झाली, लोक रस्त्यावर यायला लागले. त्यांचा उद्देश फक्त एवढाच होता की 30 दिवसामध्ये मराठा समाज हे सगळं विसरून जाईल. परंतु मराठा समाज तितक्या जोरात पेटून उठत होता. 40 दिवस झाल्याच्या नंतर ज्या वेळेस आपण 30 दिवसाच्या नंतर आंतरवालीला सभा घेतली तर त्या सभेनंतर परत त्यांनी वेळ मागितली. 40 दिवसानंतर कोणताही निर्णय घेतला नाही. मग त्यांनी 2 महिन्याची वेळ मागितली, 2 महिन्याचा सुद्धा वेळ दिला. आणि त्यावेळेस त्यांना असं वाटलं की आता आपलं जमलं.
आता 2 महिन्यामध्ये मराठा समाज काही यांच्या पाठीमागं राहणार नाही, परंतु तरी सुद्धा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सभा झाल्या. सभा करत असताना काय अडचणीला तोंड द्यायला लागलं हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. ती सभा होणारच नाही असे प्रयत्न केले गेले. सभा होत असेल तर ती तालुक्याच्या ठिकाणी होऊ नये, भोकरदनला होऊ नये असे प्रयत्न केले गेले. त्याच्यासाठी तुमची बाजूची राजूरची एक काही विशिष्ट पक्षाच्या लोकांना मीटिंग घेऊन त्या ठिकाणी राजूरला सभा झाली पाहिजे असे प्रयत्न केले. न हा कार्यक्रम कशा पद्धतीनं पाडता येईल ते सुद्धा काही लोकांनी प्रयत्न केले. एवढंच नाही तर या आंदोलनाच्या दरम्यान ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केले, जे जे लोक मेहनत घेत होते, कष्ट करत होते, वेळ देत होते, तर त्यांना कशा पद्धतीनं अडचणीत आणता येईल तो सुद्धा प्रयत्न केला गेला. खरं म्हणजे मी तुमच्या गावामध्ये आलो, मला सकाळी फोन आल्याच्या नंतर मी नाही म्हणू शकलो नाही. त्याचं कारण असं आहे की जानेफळ हे असं गाव आहे तर हे प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी समाजावर अन्याय होईल, अत्याचार होईल, त्यावेळी लढण्यासाठी सगळ्यात पुढे येणारं कोणतं गाव असेल तर ते तुमचं जानेफळ मिसाळ. या गावामध्ये जवळपास 17-18 स्वातंत्र्य सैनिकांचं असणारं हे गाव आहे. आणि समाजाचा अडचणीत असताना तुम्ही स्वातंत्र्यासाठी लढला. स्वातंत्र्याचा पहिला लढा आपण लढला होतो आणि दुसरा लढा समाजाच्या स्वातंत्र्याचा कोणता असेल तर तो मराठा समाजाच्या आरक्षणाचा दुसरा स्वातंत्र्याचा लढा होता. आणि याच्यामध्ये सुद्धा तुमच्या गावानं अतिशय चांगल्या पद्धतीनं भूमिका बजावली. फक्त भूमिकाच बजावली नाही तर त्याच्यामध्ये प्रकर्षानं सहभाग घेतला. प्रत्येक ठिकाणी तुम्ही सहभागी झाले. जो आपला आमरण उपोषण झालं होतं त्याच्यामध्ये खरं म्हणजे मी त्यावेळेस आम्ही जेव्हा आलो भेट द्यायला तर आपल्या आजी मंगलाई असतील किंवा त्यांच्या सोबतच्या सर्व आजी असतील, त्यांचं वय पाहून आम्हाला असं वाटत होतं की यांनी उपोषण करू नये. त्यांना म्हणलं की तुम्ही साखळी उपोषण करा, जेवण करा, वाटल्यास सहभागी व्हा. परंतु त्यांनी सांगितलं की नाही, जोपर्यंत मनोज पाटील जरांगे उपोषण मागं घेत नाही तोपर्यंत आमचा जीव गेला तरी बेहतर, परंतु आम्ही याच्यातून माघार घेणार नाही, या भूमिकेतून त्या लढल्या. दुसरा आपला जेव्हा नंतरचा टप्पा सुरू झाला, आता आपल्याला हे सरकार आरक्षण द्यायला तयार नाही असं लक्षात यायला लागलं. आणि मग आपल्याला मनोज पाटलांनी सांगितलं की आता पुढचा टप्पा 26 जानेवारीला मुंबईला आपण आझाद मैदानावर उपोषण करणार. त्यावेळेस आझाद मैदानावर जाण्यासाठी सुद्धा तुमच्या गावातून माता भगिनी मंगलाई असतील, त्यांच्या सर्व सोबत आलेल्या सर्व आई असतील, त्यांना मुंबईला सुद्धा आम्ही वाशीला भेटलो होतो. खरं म्हणजे त्यांना सोबत घेऊन जाणारे राजू मिसाळ असतील, आमचे नारायण भाऊ असतील किंवा प्रवीणराव असतील किंवा सर्व आजोबा, सर्वजण, सगळ्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरं म्हणजे आत्ता सुरेशरावनं सांगितलं की समाजानं इतक्या चांगल्या पद्धतीनं सेवा केली, प्रत्येक जणानं योगदान दिलं. आता तुम्ही जरी सर्वजण गेले असले तरी याच्यामध्ये सगळ्या गावाचा सहभाग आहे. सगळ्या गावाचा सहभाग याच्यामुळे की ज्याला वेळ देणं शक्य झाला त्यानं वेळ दिला, ज्यांना शक्य नव्हतं तर त्यांनी त्यांचे जे दोन पैसे पदरचे देता येत असतील तर ते योगदान देण्याचं सुद्धा समाजानं काम केलेलं आहे. जे योगदान आपल्याला देता येऊ शकतं, ज्याच्याकडे वेळ आहे त्यांना वेळ दिला, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना पैसा दिला, ज्याच्याकडे काही धान्य असेल, जेवणाचं साहित्य असेल, जे देता येईल ते देण्याचं काम केलं. रस्त्यावर जात असताना अनेक जणांनी पाणी देण्याचं काम केलं, अनेक जणांनी त्यांच्याकडचं जेवण घेतलं पाहिजे असे प्रयत्न केले. त्यांना.